कारण कलियुगामध्ये तुम्ही जितके पापी वागाल तितका समाज तुम्हाला मानणार. तुम्ही जितके खरे वागाल तुमचा सुपडा साफ होणार. कलियुगामध्ये खऱ्याला किंमत नाही, कलियुगात कष्टाला किंमत नाही. मग कलियुगात चारच गोष्टीला किंमत आहे. एक, I want money and money. बस, कलियुगात चारच गोष्टीला किंमत आहे. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला माना, माना मला. चारच गोष्टी लागतात कलियुगात. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला माना. तीन, मला सत्ता पाहिजे. आणि चार, माझीच लाल करा. फक्त म्हणा या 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 या, <laughs> बसा बोकांडी आमच्या, बस. सत्य नाही कलियुगात, सत्य नाही. नंगाट मंडळी ही नंगाट नाही नाही, यांच्याकडे एकच वाक्य खरं, 90 वाक्य तेल लावून. म्हणून राग येतो लोकांना. पण आपल्या वाक्य नीट ऐका, आपल्या धर्माबद्दल, आपल्या राजाबद्दल आणि आपल्या व्यक्तीबद्दल कधी क्लिप आली तर ते डिलीट करीत जा, फॉरवर्ड करू नका. आपण धर्मनिष्ठ माणसं आहोत. हे 96 कुळी खानदान रक्त आहे. तुमचे रक्तच 90 पिऊ पिऊ गोठले, तुमचे रक्त कोण राहिले? हे 96 कुळी खानदान रक्त आहे. हे मोडेल पण वाकणार नाही. आणि हे रक्त कसं आहे माहितीये का? हे बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. हे शिवाजी संभाजीच्या विचाराचं रक्त आहे, हे असं रक्त नाही. <laughs> कपून टाकेन मागुना की चड्डी फाटेल याची, कपून टाकेन, फाडून टाकेन, मग ही कोण शिवीन? हे रक्त नाही, हे रक्त प्रेम करतय पण राष्ट्रावर करतय. हे प्रेम करतय पण काळ्या आईवर करतय. हे प्रेम करताय पण देशासाठी लढणाऱ्या शूरवीरांवर करताय. हे प्रेम करताय पण दूध पाजणाऱ्या आईवर करताय. आणि हे प्रेम करताय पण जगाला ज्ञान देणाऱ्या ज्ञानेश्वरीवर करताय.